ऐक ना, तुला जावंच लागेल का?
हं. अगं सांगितलं होतं ना तुला, ऑफिस वर्क आहे, अवॉइड करणं कठीण आहे. एका आठवड्यासाठी मला जावंच लागेल.
एक आठवडा? इतक्या दिवस मी एकटी नाही राहू शकत, मला भीती वाटेल.
हं. आता ही असं बोलते, मी काय करू? हं. हं. ऐक, आपण एक काम करू.
काय?
मी तुला आपल्या एका ओळखीच्याकडे सोडतो आणि तू एक आठवडा तिथेच राहा आणि परत येताना मी तुला आपल्या सोबत घेऊन येईन. काय ठीक आहे ना?
ओळखीचे लोक? कोण आहेत ते?
ती माझी मैत्रीण रेश्मा आहे.
तुझी मैत्रीण? त्यांच्या घरी मी कशी राहू शकते हो?
अगं तू तिथे बिनधास्त राहू शकतेस आणि तुला काही त्रासही होणार नाही. आणि मी तिला चांगल्या प्रकारे ओळखतो, म्हणूनच तर मी तुला तिच्याकडे सोडतोय. काय ओके आहे ना?
हं, जसं तुला वाटेल.
अच्छा, तर मग निघायचं का?
बरं.
चल.
हं.
अगं चल ना, लवकर चल, वेळ होतोय.
हो. हं.
हं, रेश्मा, ए रेश्मा,
हां, बोला हो.
थोडा मिक्सर घेऊन ये ना.
हां, घेऊन येते.
अ, आ,
हे घ्या.
आ, आहा, इतके सारे मूग आहेत. हम्म. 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 अ, अ, हं. अ, अ, अहं.
हं? कोण आहे? ऐका हो, कोणी आलंय. जाऊन दार उघडा बरं.
हम्म. हम्म.
हा बहिरा झालाय का? मिक्सचर खायला सुरुवात केली की सगळी दुनिया विसरतो. सगळं काम मलाच करावं लागतं.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. आ. हं, हं.
Hi, what a
Hi Reshma,
hello.
surprise! या या, आत या.
कशी आहेस तू?
हं,
हं, हं.
कशी आहे तू?
हां, मी ठीक आहे.
हं. आह. अ, हं,
हो,
सगळं ठीक आहे ना?
हं.
सगळं ठीक. काय रे, चहा घेशील की कॉफी घेशील?
सध्या तर काहीच नकोय.
काय रे, अचानक आलास?
अगं काही नाही रेश्मा, त्याचं असं आहे की ऑफिसच्या कामाने मी एका आठवड्यासाठी बाहेर चाललोय.
अच्छा.
ही बिचारी एकटीच घरी राहील म्हणून विचार केला की तुझ्या घरी सोडून देतो.
एकच आठवडा आहे ना, तिला राहू दे इथे, आपलंच घर समज.
<laughs>
एका आठवड्यासाठी आपल्या बायकोला माझ्या घरी सोडून चाललायस. माझ्यावर इतका विश्वास आहे तुला?
तुझ्यावर विश्वास नाही ठेवू तर कोणावर ठेवू मी? तसं पाहिलं तर तुझ्या नवऱ्यावर मला तुझ्यापेक्षाही जास्त विश्वास आहे, कारण याला मिक्सचर खाण्यापासून फुरसतच कुठे आहे, म्हणून मला याच्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणून तर हिला
हं.
<laughs>
सोडून चाललोय. ठीक आहे रेश्मा, उशीर होतोय, आता मी निघू का?
अच्छा, ठीक आहे.
काळजी घेशील, मी निघतो. ठीक आहे.
हो, ठीक आहे.
हॅलो. हां, बोला बाबा.
सीमा, तुझ्या लग्नासाठी काही कपडे शिवायचे बोललो होतो ना? म्हणूनच आपल्या ओळखीच्या एका टेलरला घरी पाठवलंय.
हं.
तो कपडे शिवण्यासाठी घरी येऊन तुझं मेजरमेंट घेईल. तुला जे काही डिझाईन हवं आहे ते त्याला सांग, तो करून देईल तुला. ठीक आहे ना बेटा?
हं.
थोड्या वेळात मी घरी पोहोचेल, ठीक आहे?
हं.
मी फोन ठेवतो आता.
हं. हां. आजकाल कोण शिवून घेतं? माझ्या इच्छेप्रमाणे का नाही वागत? हं. आता कोण आहे? आला का? या.
हो.
हां, बोला.
मेजरमेंट घ्यायला आलोय.
हां, घ्या. किती आहे?
अ, अकरा. जरा वळा.
हं.
हं. मागे वळा.
हं. तुम्ही हात दाबून काय बघताय?
मेजरमेंटच घेतोय मॅडमजी.
काय करताय तुम्ही? माप घेताय की अजून काय करताय हां? तुम्ही सतत माझा हात का दाबत आहात?
मेजरमेंट घेतोय मॅडम. मापच घेतोय ना. हाताला स्पर्श केल्याशिवाय माप कसं घेऊ सांगा ना.
माप वगैरे घ्यायची काही गरज नाहीये.
मेजरमेंट घेताना हात टच होणारच ना.
काही गरज नाही. तुम्ही जा आणि लेडीज टेलरला पाठवा. आता जा तुम्ही.
हे काय मॅडम, हे काय बोलताय तुम्ही?
तुम्ही जा आता सर.
माप घेताना हाताला स्पर्श कॉमन गोष्ट आहे मॅडम, आणि तुम्ही हे म्हणताय की.
म्हणतेय ना मी. काही गरज नाहीये. मी सांगते ना, जा आता. जा आणि आपल्या बायकोला पाठवा. ठीक आहे?
अरे मॅडम, हे काय म्हणताय तुम्ही? तुम्हाला हवं त्याला विचारा, फेमस टेलर मीच आहे. अरे मॅडम, मला मेजरमेंट घेऊ द्या ना.
नाही म्हणतेय ना मी. मला लेडीज टेलरच हवी आहे. तुम्ही जाऊ शकता.
अ, अ, ते अ, अ, मी मॅडम
तुमच्या बायकोला पाठवा बस. नाही म्हणतेय ना, तुम्ही जा आता. स्वतःला समजता काय?
मॅडम तुम्ही गैरसमज नका करून घेऊ. मेजरमेंट घेताना हात थोडासा जरा.
म्हटलं ना तुम्हाला, मी काय लहान दूध पिणारी मुलगी नाहीये. तुम्ही जाऊन तुमच्या बायकोला पाठवा.
माझी बायको कशाला मॅडम, मीच मेजरमेंट घेईन ना. एकदा तुम्ही प्रयत्न तर करून पहा.
सांगितलं ना तुम्हाला, जे म्हटलं तेच करा. मला लेडीज टेलरच हवी आहे. आता जा इथनं. सरळ सांगितलेलं कळत नाही? काही वेगळ्या पद्धतीने सांगू का?
ठीक आहे, जशी तुमची मर्जी.
चला निघा आता इथनं.
विजी, विजी, ए विजी, विजी, उठ ना.
हं. काय झालं हो?
अरे किती वेळ झोपशील? लवकर उठ ना.
काय वेळ झालीये?
अगं आठ वाजलेत, मी ऑफिसला जायला निघतोय.
ऑफिससाठी? हं. हं. काय म्हणत आहात? आज तर संडे आहे ना? आज थोडी ऑफिस असतं.
हो आहे ना.
आज तर संडे आहे ना हो. आज तर सुट्टी असते ना? आज कसं काय ऑफिसमध्ये काम आहे तुमच्या?
अगं हो, आज ऑफिसमध्ये इम्पॉर्टंट मीटिंग आहे, जावंच लागेल ना.
ऐका ना, आज सुट्टीचा दिवस आहे म्हणून मला वाटलं की तुम्ही माझ्यासोबत राहाल. मी काहीतरी प्लॅन केला होता, पण आता तू तर रेडी आहे. जा आता. माझा सगळा मूड खराब केला.
सॉरी ग प्रिये, आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे. जर नाही गेलो तर मॅनेजर ओरडेल. त्यांनी सगळ्या स्टाफला बोलवलंय ग.
ते सगळं ठीक आहे हो. आज एक दिवस सुट्टी घ्या ना, आपण मजा करूया.
अगं काय म्हणतेस तू? थोडा विचार करून तर बोल. आज नक्कीच मला सुट्टी मिळणार नाही.
जा तुम्ही. माझा सगळा मूड खराब केला.
ठीक आहे ठीक आहे, मला उशीर होतोय, ऑफिसला निघायचं आहे. लंच तर मी हॉटेलातच करतो. ठीक आहे, चल येऊन दार तर बंद कर.
हं. हं.
अगं ये ना, आधी लॉक कर आणि मग येऊन झोपून जा.
ठीक आहे. हं. हे काय आहे गं, एकदम अचानक सरप्राईजच दिलंस तू.
हे <laughs> कशी आहेस तू? हां?
मी मस्त आहे. आत तर ये आधी.
हां, हो.
<chuckles>
<chuckles>
बस.
हं.
अजून सांग, कशी आहेस?
मी सांगितलं ना, मी मस्त आहे यार. अच्छा, तुझा नवरा कुठे गेला? दिसत नाहीये. झोपलाय का?
ते तर ऑफिसला गेले आहेत.
हो का? आज तर संडे आहे ना?
ते तर माहिती आहे. म्हणत होते की इम्पॉर्टंट काहीतरी मीटिंग आहे.
उम्हम, मला तर हे बरोबर वाटत नाहीये. संडेला ऑफिस असतं का?
हो ना, सगळ्यात आधी त्यांना कामच दिसतं. सकाळी उठून लगेच ऑफिसला जातात, नंतर रात्रीच परत येतात.
हे काय आहे? हे खरं आहे का?
हो, खरंच. यात काय मोठी गोष्ट आहे?
हं, तुझं बोलणं ऐकून मला वाटतंय की तुझ्या नवऱ्याला घरी राहायला आवडत नाहीये.
काय गं, असं काय बोलतेयस?
असंच आहे. तुझ्या नवऱ्याला घरी राहायला आवडत नाही म्हणून तो काहीतरी कारण काढून बाहेर जातोय.
हं?
जर माझ्या बोलण्यावर शंका असेल तर उद्यापासून त्याच्या वागण्यावर लक्ष ठेव.
हं?
मला असं वाटतं त्याला दिवसा घरी राहणं एवढं आवडत नसेल, म्हणून ऑफिसचं सांगून कुठेतरी जात असेल. असे लोक तर रात्रीच घरी राहतात. तुझं सगळं बोलणं ऐकल्यावर मला तर असं वाटतं की तुझा नवराही असाच असेल.
उगाचच तू मला खूप घाबरवतेस. जसं तू म्हणते तसं काही नाहीये. माझा नवरा ना खूप चांगला आहे.
हं. मला जे काही बोलायचं होतं मी बोलून झालंय. आता तुझी मर्जी, तुला धोका नसेल खायचा तर. म्हणून सांगतेय, ठीक आहे ना?
हं, ठीक आहे.
ठीक आहे. मला चहा देण्याचा काही विचार आहे की नाही?
अगं मी तर विसरलीच.
हं.
तू बस हं, मी आलेच.
<chuckles> ओके.